नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. मागच्या तीन दिवसांपर्यंत आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचे भाव चांगले वाढले होते, पण शुक्रवारपर्यंत सोयाबीनचे भाव पुन्हा तीन टक्क्यांनी घसरले आणि सोयाबीनच्या भावात पाच टक्क्यांची घट झाली होती. विशेष म्हणजे चालू आठवड्यामध्ये soyabean भाव वाढण्याला ज्या देशातील घटक जबाबदार होते त्याच देशांमधील घडामोडीमुळे soyabean आणि सोयाबीनचे भाव पुन्हा पडले होते आणि प्रामुख्यानं याला दोन घटना म्हणजे दोन कारणं जबाबदार होते. ही महत्त्वाची दोन कारणं कोणती आणि हे देश कोणते हे आपण पाहणारच आहोत. पण त्याआधी आपण नेमकं सोयाबीनचे भाव आणि सोयाबीनचे भाव कसे कमी झाले ते पाहूयात. तर पंचवीस जानेवारीपर्यंत चालू आठवड्यामध्ये सोयाबीनचे भाव वाढत वाढत बारा पूर्णांक पंचेचाळीस डॉलर प्रतिबुशेसवर पोहोचले होते. पण सव्वीस जानेवारी म्हणजेच शुक्रवारी सोयाबीनचे भाव हे पुन्हा बारा पूर्णांक झिरो नऊ डॉलरवर आले. म्हणजेच काय, तर सोयाबीनच्या भावात एका दिवसाच्या काळातच तब्बल तीन टक्क्यांची घट झाली होती. आता सोयाबीनचे भाव आपल्याला माहीतच आहे की तीनशे सहासष्ट डॉलरपर्यंत वाढले होते, पण शुक्रवार येता येता सोयाबीनचे भाव पुन्हा तीनशे एकोणपन्नास डॉलरवर खाली आले. म्हणजेच सोयाबीनचे भावसुद्धा पाच टक्क्यांनी कमी झाले होते. विशेष म्हणजे चालू आठवड्यात जेव्हा soyabean आणि सोयाबीनचे भाव आंतरराष्ट्रीय बाजारात वाढले होते तेव्हा बाजारामध्ये काहीसं सकारात्मक वातावरण निर्माण झालं होतं. हे सकारात्मक वातावरण असंच काही काळ राहील असं वाटत असताना शुक्रवारी soyabean आणि सोयाबीनचे भाव घसरले होते. जसं सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे soyabean आणि सोयाबीनचे भाव घसरण्यामागं प्रामुख्याने दोन देश आणि त्या देशांमधील घडामोडी जबाबदार आहेत. त्यातला पहिला देश आहे अर्जेंटिना. आता अर्जेंटिना जागतिक पातळीवर soyabean आणि सोयाबीन निर्यातीत आघाडीवर असतो हे नव्यानं सांगण्याची गरज नाहीये. आता मागच्या वर्षी आपल्याला माहीतच आहे की अर्जेंटिनामध्ये मोठा दुष्काळ होता, त्यामुळे उत्पादन सुद्धा मोठ्या प्रमाणात कमी झालं होतं. पण यंदा अर्जेंटिनामध्ये चांगला पाऊस आहे, कारण तिथे ला निना कंडिशन आहे, म्हणजे वातावरणीय परिस्थिती आहे, त्यामुळे पाऊस सुद्धा चांगला आहे. यामुळं अर्जेंटिनामध्ये यंदा विक्रमी उत्पादन होईल असे अंदाज सुरुवातीपासूनच दिले जात होते. आतापर्यंतचा अंदाज होता की अर्जेंटिना यंदा पाचशे लाख टन soyabean उत्पादन घेईल, पण गुरुवारी अर्जेंटिनातील ब्युनस आयर्स एक्सचेंजनं एक अंदाज जाहीर केला. या अंदाजामध्ये या एक्सचेंजनं म्हटलंय की अर्जेंटिनामधील soyabean उत्पादन वाढून पाचशे पंचवीस लाख टनांपर्यंत होणार आहे. म्हणजेच अर्जेंटिना यंदा विक्रमी उत्पादन घेईल असा अंदाज या एक्सचेंजनं व्यक्त केला. मग झालं, याचे पडसाद जागतिक बाजारावर उमटले. म्हणजे शुक्रवारी soyabean आणि सोयाबीनचे भाव कमी होण्याला सुरुवात झाली आणि बाजार बंद होता होता सोयाबीनचे भाव आणि सोयाबीनचे भाव किती कमी झाले हे तर आपल्याला आधी सांगितलंय. दुसरा देश आणि कारण आहे ब्राझील. आता आपल्याला माहीतच आहे की यंदा सोयाबीनचा सगळा बाजार हा ब्राझील भोवतीच फिरतोय. आता चालू आठवड्याच्या सुरुवातीलाच ब्राझीलमधून काही सकारात्मक घडामोडी पुढे येत गेल्या आणि त्याचा परिणाम आपल्याला बाजारावर दिसून आला होता. सकारात्मक घडामोडी म्हणजेच ब्राझीलमधील उत्पादकता कमी राहील असा अंदाज येत गेले आता सुरुवातीला जेव्हा ब्राझीलमधील विक्रमी उत्पादन येईल असं सांगितलं जात होतं, असे अंदाज होते, तेव्हा सोयाबीनचे भाव मोठ्या प्रमाणात पडले होते. बाजार मागच्या अडीच वर्षातील निचांकी पातळीवर गेला होता हे आपल्याला सांगण्याची पुन्हा गरज नाही आहे. पण एवढ्यासाठी सांगतोय कारण त्याचा थेट संबंध आता पुन्हा ब्राझीलच्या घडामोडीशी आहे. आता जेव्हा मंगळवारी आणि बुधवारी अशा बातम्या येत होत्या की ब्राझीलमध्ये उत्पादकता कमी राहील, त्यामुळं विक्रमी उत्पादन होणार नाही, त्यामुळं झालं असं की गुंतवणूकदार आणि स्टॉकिस्ट तसंच हेज फंड्स हे soyabean आणि सोयाबीनमध्ये गुंतवणूक करण्यास पुढे आले होते. त्यामुळं आपल्याला soyabean आणि सोयाबीनच्या भावात चांगली सुधारणासुद्धा दिसून आली होती. पण आता ब्राझीलमध्ये सोयाबीनची काढणी सुरू झाली आहे आणि सोयाबीनची काढणी ही वेगानं होते, म्हणजेच सोयाबीनची काढणी वेगानं होत असल्यानं सोयाबीनसुद्धा बाजारामध्ये जास्त प्रमाणात येते. आता ब्राझीलमधील सोयाबीनची काढणी वेगानं होत असल्यानं बाजारातील आवक वाढली. आवक वाढल्यामुळं तेथील जे काही खरेदीचा दर आहे तो कमी झालेला आहे. आधीच आपल्याला माहिती आहे की ब्राझीलमधीलच घडामोडीमुळं तेथील भाव किंवा तेथीलच नाही तर आंतरराष्ट्रीय बाजारातील भावसुद्धा कमी झाला होता. आता मध्यंतरी तीन चार दिवसात वाढला होता, पण पुन्हा बाजारातील आवक म्हणजे सोयाबीनची काढणी याचा परिणाम भावावर होत गेला आणि भाव पुन्हा दबावात आले. ब्राझीलमध्ये भाव कमी झाल्यामुळं आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सुद्धा भाव कमी होण्याला त्याचा एक आधार मिळाला आणि त्यामुळंच आंतरराष्ट्रीय बाजारात आपल्याला soyabean आणि सोयाबीनचे भाव कमी झालेले दिसले असं अभ्यासक सांगतायत. आता हे झालं ब्राझील आणि अर्जेंटिनामधलं. ह्या दोन घडामोडींव्यतिरिक्त आपल्याला एक तिसरी घडामोड soyabean बाजारावर परिणाम करताना दिसते आणि त्याचा मुख्य परिणाम हा सोयाबीन आणि सोया तेलाच्या बाजारावर होतोय. आणि ती घडामोड म्हणजे जागतिक पातळीवर सुरू असलेले तीन युद्ध किंवा तीन ठिकाणी सुरू असलेले युद्धजन्य परिस्थिती किंवा तणाव. आता आपल्याला माहीतच आहे की रशिया आणि युक्रेन यांच्यामधले युद्ध काही नवीन नाही आहे. आता मागच्या काही महिन्यांपासून इस्रायल आणि हमास यांच्यामध्ये सुद्धा युद्ध सुरू झालं आहे. त्यामुळं तेथील भागामध्ये, लाल समुद्र भागामध्ये काहीशी तणावाची परिस्थिती आहे. आता आपल्या शेजारीच पाकिस्तान आणि इराण हे एकमेकांपुढे उभे ठाकलेले आहेत. ह्या सगळ्या घडामोडींचा परिणाम आपल्याला एकूणच बाजारावर होताना दिसतोय आणि या सगळ्या परिस्थितीमुळं म्हणजेच जे काही भौगोलिक तणाव निर्माण झालेला आहे ह्या तणावामुळं सुद्धा आपल्याला सोया तेल आणि सोयाबीनच्या भावावर परिणाम झाल्याचं दिसतं असं सुद्धा अभ्यासक सांगतायत. आता हे होतं आंतरराष्ट्रीय बाजारात घडलेल्या घडामोडी आणि त्याचा बाजारावर झालेला परिणाम. आता आपल्या स्थानिक बाजारामध्ये म्हणजे आपल्या देशातील soyabean बाजारामध्ये याचे पडसाद काय उमटतात किंवा पुढच्या काळामध्ये आपला soyabean बाजार कसा राहू शकतो या सगळ्या प्रश्नांवर आपण सोमवारी होणाऱ्या लाईव्हमधून चर्चा करणार आहोत, तेव्हा आपण नक्की जॉईन व्हा. आणि आणखी महत्त्वाचं म्हणजे आपल्यापैकी बऱ्याच जणांनी अजून आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही, त्यामुळं ते नक्की करा. तसंच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.